आज तेरा तारीख आहे जी एक महिन्याची मुदत तुमचं उपोषण सडोवताना दिली होती नंतर कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी त्याची अंमलबजावणी सुरक्षा दिवस आहे तुमचं तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काय काही बोलणं झालेलं आहे का शंभूराजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे नाही बोलणं झालं नाही परंतु आज त्यांना पूर्ण दिवस दिलेला म्हणजे तेरा तारीख त्यांना दिलेली काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे ता महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतंय काय नाही करत का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करत हे ही आता आम्ही बघूयात परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाहीये कारण शंभूराजे साहेबांना समाजाच्या वतीनं निवेश दिलेला आहे आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडे आमच्या दौऱ्या सध्या सुरू आहेत ही पहिला टप्पा आहे सगळ्या निर्णय घेतला जाणार आहे महाराष्ट्राला टप्पे राहिले बघूया आज दिवसात काय होतं बघूया पुढचा टप्पा कसा असणार कसं नियोजन कच्ची महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे तशा बैठका झालेल्या सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे अं मुशिक ह्या बैठका झालेल्या आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो उद्या जरा दे आज सगळी जाऊ दे काय होतंय आम्हाला कळू द्या